तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, प्युअर HF top क्वालिटीच्या आज आपल्या फार्मवर सगळ्या एकूण 10 गाभण कालवडी आलेल्या आहेत मित्रांनो. आणि या संपूर्ण 10 गाभण कालवडी उद्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहणार आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना या अशा प्युअर HF top क्वालिटीच्या एकच नंबर ब्रीड असलेल्या सुपर क्वालिटीमधल्या कालवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी उद्या घोडेगावमध्ये क्वालिटीचं माहेरघर अनिल शेठ वैरागर यांच्या दावणीवरती येऊन या प्युअर HF top ब्रीडच्या वस्तू खरेदी करू शकता मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीच्या आहेत. ज्यांना कोणाला लागवडीच्या मापच्या पाहिजे असतील लागवडीच्या मापच्या पण भेटून जातील. तर सगळ्या कालवडी दाखवतो मित्रांनो. 1 नंबरपासून 1 नंबरची वाघीण 3 महिन्याची तपासून आहे. 2 नंबरची कालवड एक 5 ते 5.5 महिन्याची तपासून आहे. 3 नंबरची कालवड 4 ते 4.5 महिन्याची तपासून आहे. 4 नंबरची कालवड ही सुद्धा मित्रांनो 3.5 महिन्याची तपासून आहे. 5 नंबरची कालवड ही सुद्धा 4 महिन्याची तपासून आहे. 6 नंबरची कालवड ही सुद्धा 4 ते 4.5 महिन्याची तपासून आहे. सर एकदम व्हाईट असलेली टॉपची वाघीण, सर एकदम व्हाईट असलेली टॉपची वाघीण ही सुद्धा एक 4 ते 4.5 महिन्याची तपासून आहे. आणि या बाकीच्या ह्या 4 ह्या 3-3 3.5-3 महिन्याच्या तपासून आहेत. तर जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी उद्या आपल्या घोडेगावमध्ये आपल्या दावणीवरती येऊन एकदम सुपर क्वालिटीमध्ये असलेल्या टॉपच्या 10 कालवडी खरेदी करू शकता. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.